UPIच्या माध्यमातून आता रोख ठेव सुविधा मिळणार आहे. युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPIची लोकप्रियता लक्षात घेता आता त्या माध्यमातून ही रोख ठेव सुविधा मिळणार आहे. ही सुविधा C D M म्हणजेच कॅश डिपॉझिट मशीनमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. सध्या डेबिट कार्डचा वापर C D M द्वारे रोख रक्कम जमा करण्यासाठी केला जातो, पण लवकरच तुम्ही UPI द्वारे रोख जमा करू शकणार आहात. ही माहिती RBIचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील पहिलं पतधोरण जाहीर करताना दिलेली आहे. शक्तिकांत दास यांनी नेमकी काय माहिती दिली आहे, यासोबतच UPI युजर्सना कोणत्या सुविधा मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Cash deposit मशीनमुळे ग्राहकांची सोय वाढते हाच विचार करून RBIनं एक निवेदन जारी केलं. त्यात काय म्हटलंय बघा. बँकांद्वारे बसवलेल्या रोख ठेव मशीनमुळे ग्राहकांची सोय वाढते आणि बँक शाखांवरचा रोख हाताळणीचा जो भार आहे तो कमी होतो. UPIची लोकप्रियता आणि त्याद्वारे कार्डलेस पैसे काढण्यापासून मिळालेला अनुभव लक्षात घेता रोख ठेवींची सुविधा प्रदान करण्याचा प्रस्ताव आहे. याबाबतच्या कार्यवाहीच्या सूचना लवकरच जारी केल्या जातील असं RBIनं आपल्या निवेदनात म्हटलेलं आहे. पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून कार्डलेस कॅश काढण्याची सुविधा सुरू करण्यात आली. आपल्या देशात आधी ATM मधून फक्त क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारेच पैसे काढण्याची सुविधा होती. पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस ला National Payment Corporation of India म्हणजेच N P C I द्वारे UPI द्वारे रोख काढण्याची सुविधा सुरू करण्यात आली. याला interoperable cardless cash withdrawal system असं देखील म्हटलं जातं. आता ही सुविधा तर मिळाली, पण या माध्यमातून ती सुविधा कशी वापरायची ते पाहणं देखील गरजेचं आहे. सर्वात आधी ATM मध्ये UPI ऑप्शन सिलेक्ट करा आणि अमाऊंट एंटर त्यामध्ये करायला लागेल. त्यानंतर UPI Q R code तुमच्या समोर दिसेल. आता तो स्कॅन करा आणि नंतर UPI पिन टाका. त्यानंतर ATM मधून कॅश कलेक्ट करा. आता तुम्ही तुमच्या खात्यात दोन प्रकारे रोख रक्कम जमा करू शकता. ही एकूण प्रोसेस आहे. तुम्हाला तुमच्या बँक किंवा इतर कोणत्या बँक खात्यात रोख रक्कम जमा करायची असेल तर ती दोन प्रकारे करता येऊ शकणार आहे. पहिली कुठली बघा, बँकेत जाऊन खात्यात पैसे जमा करावे लागतील आणि दुसरा पर्याय काय आहे तर कॅश डिपॉझिट मशीन मधल्या डेबिट कार्डच्या माध्यमातून.
युपीआय फॅसिलिटीसाठी तुम्हाला व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेस तयार करावा लागणार आहे. हा ॲड्रेस बँक अकाउंटशी लिंक करावा लागेल. यानंतर तुमचा बँक अकाउंट नंबर, बँकेचं नाव किंवा I F S C code हे सर्व लक्षात ठेवण्याची आता गरज असणार नाहीये. पेमेंट प्रोव्हायडर तुमच्या मोबाईल क्रमांकानुसार पेमेंट रिक्वेस्टवर प्रोसेस करतो. जर तुमच्याकडे त्याचा U P I I D असेल तर तुम्ही तुमच्या स्मार्टफोनमधून सहज पैसे ट्रान्सफर करू शकता. Utility bill payment, online shopping किंवा शॉपिंग अशा सर्वांसाठी केवळ पैसेच नाही तर नेट बँकिंग, क्रेडिट किंवा इतर डेबिट कार्डचा कार्डची देखील गरज या ठिकाणी असणार नाहीये. या सर्व गोष्टी तुम्ही युनिफाईड पेमेंट इंटरफेस सिस्टीमच्या माध्यमातून करू शकणार आहात. ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.